MJ news 90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
ड्रग्ज व इतर अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात कडक कारवाई होण्याबाबत पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगर शहरात व जिल्ह्यात ड्रग्जची तस्करी मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे युवा शक्ती ही नशेच्या आहारी गेली असून त्यांच्याकडून त्या नशेच्या अधीन राहून गैरकृत्य घडताना दिसून येत आहे. सदरचा ड्रग्ज पुरवठा करण्याबाबत पोलीस प्रशासनाला योग्य ती माहिती मिळत असूनही त्यावर योग्य ती कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे ड्रग्ज व त्यासारख्या अंमली पदार्थांची उपलब्धता सहजरित्या युवकांना होताना दिसून येत आहे. नुकत्याच अहिल्यानगर जिल्ह्यात MD नावाच्या ड्रग्जची मोठी कारवाई झाली होती, परंतु त्यानंतर सदर कार्यवाही ही वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. त्यामुळे मूळ पुरवठादारापर्यंत पोलीस प्रशासन पोहोचले नाही. अहिल्यानगर शहरात व जिल्ह्यामध्ये सध्या परिस्थिती पाहता युवकांमध्ये बॉडी बिल्डिंगची खूप क्रेज दिसून येत आहे. परंतु बॉडी बिल्डिंगसाठी उपलब्ध असलेल्या जिम या ठिकाणी काही नशेचे इंजेक्शन दिले जाणारे इंजेक्शन हे खूप जास्त प्रमाणात नशा करून देणारे आहे. नुकताच आपल्या स्थानिक गुन्हा शाखेच्या अहिल्यानगर शहरातच अशा इंजेक्शनचा मोठा साठा जप्त केला होता, परंतु त्यानंतर असे नशेखोरीचे इंजेक्शन सहजरित्या उपलब्ध होत आहे. त्यामुळे केलेल्या कार्यवाहीतून त्याचे समूळ उच्चाटन होणे अपेक्षित होते, तसे होताना दिसून येत नाही. जिम व जिम ट्रेनरकडून स्टेरॉइडच्या नावाखाली दिल्या जाणाऱ्या इंजेक्शनच्या बाबतीत माहिती घेऊन अशा जिम व जिम ट्रेनरवर कडक कारवाई करण्यात यावी. महाविद्यालय व शाळा परिसरामध्ये साध्या वेशात पोलिसांकडून गोपनीय माहिती काढून ड्रग्ज व अंमली पदार्थाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यात यावी. महाविद्यालय व शाळेच्या परिसरामध्ये गणवेशधारी पोलीस गस्त वाढवून त्यांच्याकडून विना नंबरच्या गाड्यांवर कारवाई करण्यात यावी. बसस्टँड व परिसर व इतर संशयित ठिकाणी पोलीस गस्त वाढवून गोपनीयरित्या माहिती काढून ड्रग्ज व इतर अंमली पदार्थांच्या खरेदी विक्रीवर कडक कारवाई करण्यात यावी. गोपनीयरित्या पोलीस प्रशासनाने योग्य ती माहिती काढून सदर ड्रग्ज व ड्रग्ज पुरवठादार यांचे समूळ उच्चाटन करण्यात यावे.